फेसबुक पर फटफटी बाबा सर्च करो. किया क्या? तर मित्रांनो, फटफटी बाबाच्या ह्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय का एकदा कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला काही इथं छोटा हत्ती आणि कमर्शियल गाड्यामध्ये गाड्याचा आज लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे इथं जो स्टॉक आहे ट्रकपासनं तर तुम्ही पाहू शकता छोटा हत्ती वगैरे, त्याच्यानंतर पिकअप, असा बराच मोठा यांचा स्टॉक आहे. तोच मी आजच्या ह्या लाईव्हमध्ये कव्हर करणार आहे. तर लाईव्हसोबत जुडा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की इथं जो स्टॉक आहे तो कोणकोणत्या गाड्याचा आहे आणि त्याचे काय प्राईज ऑफर वगैरे राहणार आहे, गाड्याची कंडिशन काय आहे, हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं व्हिडिओला शेअर करा. आवाज कमी,
आला ना.
आवाज कमी करू, <laughs> आवाज कमी राहू द्या. तर संतोष, आवाज येतोय माझा? 41 जण लाईव्ह आहे. सुनील thank you भाऊ, आवाज येतोय. बालाजी पाटील thank you. आणि सगळ्याला जय महाराष्ट्र परत एकदा. तर मित्रांनो, आजचा हा लाईव्ह आपण सुरू करण्याआधी काही थोडंफार कमेंट वगैरे तुमच्या घेऊ, त्याच्यानंतर आपण लाईव्हला सुरुवात करू. तर ह्या लाईव्हमध्ये तुम्हाला जे कार वगैरेसाठी हे लाईव्ह पाहत असेल तर त्यांच्यासाठी हा लाईव्ह नाही आहे, हा कमर्शियल गाड्यासाठी आहे. जसं छोटा हत्ती, आयशर, टाटा ट्रक, लोडिंग गाड्या, हे त्याच्यासाठी हा लाईव्ह आहे.
पिकअप पण आहे मग.
पिकअपसुद्धा आहे, महिंद्राचा बोलेरो पिकअपसुद्धा इथं अवेलेबल आहे. तर चला मित्रांनो, माझा आवाज वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचतोय. <clears throat> सगळ्याला परत एकदा जय महाराष्ट्र. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रोफाईलवर शेअर करा, तुमचा जो ग्रुपमध्ये तुम्ही ॲड असाल त्याच्यामध्ये व्हिडिओ शेअर करा. तर सुरुवात करूया आपण TataAce झिपपासनं. तर हा व्हाईट कलरमध्ये TataAce झिप आहे. कधीचं मॉडेल आहे?
2018ची मॅन्युफॅक्चरिंग आहे, 19ची रिलीज.
अच्छा, 2019चं हे मॉडेल आहे. किती किलोमीटर चाललं आहे?
हे 65,000.
65,000 किलोमीटर. हे जे टाटाचा एस झिप आहे, 65,000 चाललेला आहे. याचा ऑफर तुम्ही काय ठेवला आहे?
याचा ऑफर 2.5 लाख रुपये, 2,50,000.
2,50,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर यांनी ठेवलेला आहे. बट तुम्हाला घ्यायचा असेल तर याच्यामध्ये कमी केलं जाईल.
चारी टायर नवीन टाकून देईन, इन्शुरन्स पासिंग फ्रेश.
तर याच्यामध्ये ते चारी चारी टायर नवीन टाकून देणार आहे, त्याच्यानंतर इन्शुरन्स बी हे सगळं काही ते करून देणार आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप कॅटलॉग लिंकवर क्लिक करून ह्या गाड्याचे फोटो वगैरे पाहू शकता. तर आता येऊया नेक्स्ट गाडीवरती. तर आयशर आहे माझ्या एक्झॅक्ट समोर. एक वेळ तुम्हाला दाखवून देतो मी, थोडं दूर जावं लागेल मला, खूप मोठी गाडी आहे. आणि कॅमेरा आपला जो मोबाईल आहे त्याचा व्ह्यू जो आहे तो वाईल्ड नाही, तर आपण इथून तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, हे आयशर 3015 आहे ना प्रो, आयशर 3015 प्रो असं हे ट्रक आहे मित्रांनो. ह्याच्याबद्दल काय डिटेल आहे?
हे 2019चं मॉडल आहे.
अच्छा अच्छा
75,000 किलोमीटर चाललेलं आहे. याचा 17.5 लाख रुपये म्हणताय, 17 लाखमध्ये फायनल द्यायचे. पेपर, इन्शुरन्स, पासिंग नवीन भेटणार.
अच्छा. तर मित्रांनो, हे जे यांनी जे सांगितलं आहे तो आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचतो का? एक वेळ तो सांगा बरं का. आता जे यांनी ऑफर वगैरे सांगितली हे तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला का? तर परत एकदा मी सांगतोय,
2019.
2019चं हे आयशर आहे. किती किलोमीटर चाललं आहे?
75,000 किलोमीटर चाललेले आहे.
75,000 किलोमीटर आतापर्यंत रन झालेलं आहे. याचा ऑफर तुम्ही काय ठेवला आहे?
17.5 लाख म्हणताय, 17 लाखमध्ये फायनल देऊन टाक.
तर मित्रांनो, 17 लाखमध्ये फायनल हे ट्रक सोडल्या जाईल.
एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार आहे, 2 वर्षाची पासिंग नवीन.
ओके. तर हे आयशरचं 3015 आहे, आयशर 3015 प्रो. खूप छान अशा कंडिशनमध्ये बिलकुल नवीन असं ट्रक आहे. त्याच्यानंतर येऊया आपण महिंद्राच्या बोलेरो पिकअपवरती. तर MahindraBoleroPickup आहे, व्हाईट कलर, म्हणजे कलर हाच असतो वाटतं पिकअपचा. पाठीमागं लोडिंगसाठी कॅरी वगैरे असते याची, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला थोडं गोल फिरून दाखवतो. MH 21 आहे ना.
MH 21 जाम.
तर हे होतं MahindraBoleroPickup. हे कधीच मॉडेल आहे?
हे आहे 2018चा मॉडल आहे. 2 लाख किलोमीटर चाललेलं आहे ती. दोन टायर मागचे नवीन आहे, इन्शुरन्स नवीन आहे त्याचा, पासिंग पण नवीन आहे 2 वर्षाची.
अच्छा.
याचा ऑफर 7.5 लाख म्हणताय, कमी जास्त होऊन जाईल.
तर मित्रांनो, 7.5 लाख रुपयांनी ऑफर दिलेला आहे, बट हा ऑफर आहे, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर याच्यामध्ये ते कमी करतील. तर आता येऊया आपण आयशर प्रो 3015. सेम आपण ते पाहिलं, सेम हे पण तेच मॉडेल आहे, आयशर प्रो 3015. आता येऊया ह्या गाडीच्या डिटेलवरती. तर भाऊ, हे कधीच मॉडेल आहे?
हे 2019चीच आहे.
2019.
19. याची पण इन्शुरन्स पासिंग नवीन भेटणार आहे. याचा 17 लाख म्हणताय, कमी जास्त करून देऊ.
ओके. तर मित्रांनो, 17 लाख यांनी ऑफर दिलेली आहे, बट तुम्ही खरेदी करायचा विचार करत असाल तर याच्यामध्ये कमी केलं जाईल. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका. तर त्याच्यानंतर येऊ आपण टाटा. तर समोर ट्रक आहे, हे विकलेलं आहे. तर आपण अशोक लेलँड बघू, त्याच्यानंतर ही समोरच्या बाजूला अजून 2-3 ट्रक आहे, ते सुद्धा कव्हर करू.
ये अशोक लेलँड का कौन सा मॉडल है?
ये 12-14 इकोमेंट आहे.
तर मित्रांनो, हे अशोक लेलँड 1214 इकोमेंट असं हे ट्रक आहे, तुम्ही पाहू शकतात.
इकोमेंट. 6चे 6 टायर बटन नवीन टाकलेले.
आणि याचे जे टायर आहे 6चे 6 टायर बटन टायर, म्हणजे बिलकुल न्यू ब्रँड टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. तर गाडीबद्दल आता आपण जाणून घेऊ भाऊकडनं. तर कधीच आहे?
2018चा मॉडल आहे. इन्शुरन्स पासिंग नवीन भेटणार आहे आणि ऑफर आपला 13.5 लाख रुपये आहे त्याचं. समोर समोर डॉक्युमेंट फ्रेश नवीन भेटणार आहे सगळे.
अच्छा, डॉक्युमेंट वगैरे? ओके, तर डॉक्युमेंट वगैरे सुद्धा एकदम फ्रेश नवीन असं भेटणार आहे.
एक
गाडीचे टायर जे आहेत ते टोटल बटन असे टायर आहे. ऑफर काय सांगितलं होता?
ऑफर 13.5 लाख रुपये म्हणताय आणि समोर आले तर आणखीन कमी जास्त करून.
ओके, 13.5 लाख ऑफर सांगताय, फिक्स नाही आहे, बट तुम्ही आल्यानंतर कमी केल्या जाईल. त्याच्यानंतर येऊया आपण 3025 XP Tata, sorry Eicher आहे. आयशरचा 3025 XP आहे, तुम्हाला मी दाखवतो.
हॅलो.
तर मित्रांनो, आता येऊया आपण ह्या गाडीच्या डिटेल माहितीवरती. तर व्हिडिओला लाईक करा प्लीज, व्हिडिओला शेअर करा. कधीच आहे?
ही आहे आयशर 3025 XP. हे 2014ची आहे.
अच्छा,
त्याचे पेपर सगळे नवीन भेटन, इन्शुरन्स एक साल और पासिंग 2 साल की बिल्डिंग.
अच्छा, ऑफर काय?
और ऑफर त्याचा 8.5 लाख रुपये.
तर मित्रांनो, 8.5 लाख यांनी ऑफर दिलेला आहे. 6चे 6 टायर याच्यामध्ये जे फिट आहे ते बिलकुल बटन टायर आहे, नवीन टायर याच्यामध्ये बसवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लाईव्हमध्ये ना व्ह्यू अँगल जे असतो तो वाईड येत नाही आहे, त्याच्यामुळं आपण जास्त जवळ पण जाऊ शकत नाही. मला खूप दुरून तुम्हाला ट्रक दाखवायला लागतंय. तर हे जे ट्रक होतं भाऊनी याच्याबद्दल डिटेल दिली. त्याच्यानंतर येऊ आपण टाटा 3118.
टाटा
तर मित्रांनो, ही आहे टाटाची 3118.
10 स्टार बटन इसकी टायर भी नहीं.
हां, 10 टायर नवीन टायर याच्यामध्ये, बटन टायर म्हणतात त्याला. 10चे 10 टायर याच्यामध्ये नवीन टाकलेले आहे. 3118 C हे मॉडेल आहे. आता येऊया गाडीच्या डिटेलवरती. तर भाऊ याची काय माहिती आहे?
याची 2015चा मॉडल येते. याचे 17.5 लाख रुपये म्हणताय, कमी जास्त होऊन जाईल.
अच्छा, अच्छा, 2015.
पेपर सगळे फ्रेश नवीन. 2015चा मॉडल आहे.
ओके. त्याच्यानंतर येऊया आता या शोरूमवरती शेवटच्या ट्रकवरती. तसं बराच मोठा स्टॉक आहे, अजून गाड्या इथं ॲड व्हायच्या बाकी आहे. तर हे आहे TataAce 2518 C आहे ना?
हां,
तर 18 आहे का 10 आहे?
25 15 आहे वो, 18 कर दी बस.
25 18 आहेत. 18 25 18.
1825 मित्रांनो, 1825 आहे.
25 18, 25 18.
2518 आहे मित्रांनो. ते <laughs> सॉरी, ते चमकतं स्टील सारखं, त्याच्यामुळे मला ते 10 वाटलं.
18 25 18.
2518 आहे मित्रांनो. तर आता येऊया आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती. तर भाऊ, या गाडीची डिटेल काय आहे?
या गाडीचा आहे 2011चा मॉडेल आहे.
हां
7 लाख म्हणताय, कमी जास्त करून देऊ.
हां मित्रांनो, 7 लाख बोलताय, याच्यामध्ये ते कमी करतील तुम्हाला. हे भाऊ जे सांगताय त्याचा आवाज बरोबर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुम्हाला आता एकदा लास्टला मी गाड्या दाखवतो की इथं कोणकोणत्या गाड्या अवेलेबल आहे. तर हा टाटाचा AX 2518, त्याच्यानंतर 31C टाटाचा, त्याच्यानंतर आयशरचा 3025 ते हां 3025 XP, Ashok Leyland. तर इथं खूप मोठा असा स्टॉक आहे यांचा. तर तुम्हाला जर शोरूमला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बघा मी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही त्या ॲड्रेसवरती व्हिजिट करून हे ट्रक वगैरे पाहू शकता. तर आजचा जो लाईव्ह होता तो बस एवढाच होता मित्रांनो. तर चला भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.